लाडक्या बहिणीनो, आनंदाची बातमी. अरे बाप, काय थंडी वाजू राहिली. थंडी जाऊ द्या तिकडं, आनंदाची बातमी अशी आहे की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लवकर तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. हा लाडक्या बहिणींनो, शासनातर्फे जो जी आर येत असतो सहा सात तारखेला, तो जी आर आता आलेला आहे. आपण तो जी आर एकदा संपूर्ण बघून घेऊ. मग कोणाला पैसे भेटणार आहे, कोणाला नाही भेटणार आहे, के वाय सी केली तर भेटणार, सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण जी आर बघून घेऊया.
तर इथं बघू शकता लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबतचा हा जी आर आहे. तर बघू शकता दिनांक आठ डिसेंबरमधला हा आज आलेला हा जी आर आहे. तर बघूया. तर इथं बघू शकता, तर जो हा निधी आहे वर्षाखाली तीन हजार नऊशे साठ कोटी इतका नियुक्त मंजूर केला जात असतो. तर इथं खाली बघू शकता, वित्त विभागाच्या संदर्भात दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी तर पंचवीस सव्वीस या आर्थिक वार्षिक करता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिली आहे. तर बघू शकता लाडक्या बहिणींनो, लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी बावीस तेवीस या बघू शकता इथं या लेख्या वर्षाखाली एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेवर या उद्दिष्टाखाली रुपये दोनशे त्रेसष्ट पॉईंट पंचेचाळीस कोटी इतका निधी प्रशासकीयाने याला मान्यता दिली आहे.
तर लाडक्या बहिणीनो, असा हा जी आर होता. जी आरमध्ये सांगितलेला आहे की सर्वांना लाडक्या बहिणीचा हप्ता सरसकट भेटणार आहे एकतीस डिसेंबरपर्यंत, असं पण सांगितलेलं आहे. तर एकतीस डिसेंबरच्या आत सर्वांनी के वाय सी करून घ्या लाडक्या बहिणींनो, ही तुमच्याकडे विनंती आहे. एकतीस डिसेंबरच्या नंतर तुम्हाला के वाय सी केली तरच पैसे येणार आहे, नाही तर येणार नाही आहे. तर मुदत वाढून दिली ती तुम्हाला पण माहिती आहे. आणि हा, तर के वाय सी कशी करायची मी तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, पण इथं पण मी आय बटनवर तुम्हाला तो व्हिडिओ तो इथं क्लिक करून तुम्ही बघू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा हा व्हिडिओ नक्की शेअर करा तुमच्या लाडक्या बहिणींना, म्हणजे महिलांना व्हॉट्सअपमध्ये शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.